आरोग्य व्यवस्था कोलमडली असून प्रसूती झालेल्या महिला आणि तिच्या पतीने अस्वच्छ रुग्णालय स्वच्छ केल्याची धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातील माढा ग्रामीण रुग्णालयात घडली आहे. नुकत्याच प्रसूती झालेल्या महिलेवर आणि तिच्या पतीवर अस्वच्छ रुग्णालय खोली शौचालय साफ करण्याची वेळ आली. यामुळे राज्यातील आरोग्य व्यवस्था कशी कोलमडली आहे याचे उदाहरण समोर आले आहे. माढा तालुक्यातील हेमा धडे या प्रसूतीसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल झाल्या. त्यांची शस्त्रक्रिया होऊन प्रसूती झाली, मात्र त्यानंतर त्यांना येथील अस्वच्छता असल्याने स्वतःची ती खोली साफसफाई करण्याची वेळ आली. चार दिवस त्यांनी या अवस्थेत साफसफाई केली, पण रुग्णालयातील निष्ठुर कर्मचाऱ्यांना दया आली नाही. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांनी स्वच्छतेकडे लक्ष न दिल्याने त्यांच्या पतीने सुद्धा अस्वच्छ शौचालय साफ केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
काय नेमका प्रकार घडला?
म्हणजे काय झालं?
प्रसूती झाल्यानंतर काय नेमका प्रकार?
काय तिथे साफसफाई नसल्यामुळे जरा घाण वाटत होती, जरा झाडाझुडी केली जरा तिथं जरा, त्याच्यामुळं जरा एवढं हे झालं.
हं. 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 प्रसूती झाल्यानंतर लगेच अ, झाडाझाडी.
हा म्हणजे तिथनं दुसऱ्या वार्डमधनं आम्हाला इकडे आणल्यावर मग जरा जरा बरं वाटल्यावर जरा वाटत होतं मला जरा, आणि शी जरा असल्यामुळं मग ते बाहेरचं जरा झाडू जरा मारलं जरा, मग त्यांनी काही कुणी येईना झालं शिष्य लोक, मग ते झाडूला मारल्यामुळं तिला चपली जरा झाली मला.
हं. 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 किती दिवस केलं?
पाच सहा दिवस, चार पाच दिवस केलं बाबा.
पाच सहा दिवस तुम्हीच केलं?
हां केलं.
बरं.
आता तिथं आहे म्हणल्यावर का केलं बाबा.
हं. काय काय स्वच्छता केली?
मग ते घाण स्वच्छता म्हणजे फक्त जर आपल्या खाटा बसलं ते घाण बिन ती काय सल्यांच्या बाटल्या बिटल्या पडलेल्या होत्या, तेवढे तेवढे साफसफाई करून घेतली.
हं. हां.
आपल्या आपल्या पुरतंच घेतलं होतं.
हं.
पेशंटला कोणी म्हणत होती कशाला झाडते राहू दे, म्हणलं बाबा आपल्यापाशी घाण येतं सगळं, म्हणून आपल्याला करणं भागच आहे.
हं. हं. हं.
मग सिस्टरला म्हणलं इथं काय आहे का नाही साफसफाई बिफाई करायला, तर म्हणलं नाही त्या, मग ते आमचं आम्हीच करत होतो.
हं. हं.
एवढंच.
हं.
शैलेश धडे.
हं.
तिथं माढ्यामध्ये ॲडमिट होतो सरकारी दवाखान्यामध्ये. तर तिथं व्यवस्थित सोय वाटलीच नाही आपल्याला. म्हणजे सगळं ते व्यवस्थित केलं डॉक्टरांनी, ऑपरेशन बिपरेशन सगळं व्यवस्थित केलं, पण तिथं तशी घाणगुण होती जरा, ते थोडं वेगळंच वाटलं.
हं. हं.
त्याच्यामुळं आम्ही माघारी आलो. आता
हं.
बाळाला काय केलं?
बाळाला लेकरांना काय झालं असतं तर तिथं टॉयलेट साफ साफ केलं मी.
काय काय केलं तिथे?
टॉयलेट साफ केलं तिथं मी. वास येत होता तेवढं.
बरं.
लेकरांना काय झालं असतं तर कोणी काय करायचं होतं.
हं.
आता बी जरा त्याला ते इन्फेक्शन झाले वाटतं, असं काय झालं काय माहीत नाही.
हं. बरं.
हां, तर आमची इच्छा आहे की असं दुसऱ्याला बी असं कुणाला होऊ नये, ही माझी इच्छा आहे.
हं.